मी तुळजापूर तालुक्यातून नांदेडहून बोलतोय.
हो, बोला.
एक तो अडचण होती आपल्याला, अडचण पडलेली आहे.
कसली?
पोलीस स्टेशनची.
काय झालंय?
तुळजापूर काल मी पोलीस स्टेशनला गेलतो.
कुठल्या?
तामलवाडी पोलीस स्टेशनला.
बर.
मग मी तुम्हाला तुमचा नंबर सेव्ह नाही ना, तुमचा मी युट्यूबला बघितलं होतं, पण नावच लक्षात येईना. आता बी तोंडात नाव येईना तुमचं.
बर.
मी युट्यूबवर नंबर काढलेला तुमचा, युट्यूब बघत होतो.
बर.
मग बरं ते होतं, युट्यूब बघतोय, मग ते युट्यूब नंबर बघतो सेव्ह, फक्त नाव ना माहीत नसल्यामुळे सेव्ह केला नाही नंबर तुमचा.
बरं, असो असो, काम सांगा.
हा, आपण काय करतो, गेल्यावर तिथं तुम्हाला नंबर काढून तुम्हाला तक्रार देणार नसल्यावर मोबाईल काढलो खिशातला आणि तुम्हाला कॉल कराल तो.
बर.
मग कॉल करत असताना तिथल्या पोलिसाने मला लगेच मला तुला एक थोबाडी देईन, मला आदर उडून जातील मला मला.
बापरे, होय.
हा, लय शहाणपण करणार काय म्हणला मला.
कुठलं पोलीस स्टेशन आहे?
तू तामलवाडी पोलीस स्टेशन आहे बघा साहेब.
नाव लक्षात आहे का?
नाव त्याचं नाव माहीत नाही, नवीन आहे ना साहेब, आता जॉईन झालेला आहे.
नाही ना, तिथं त्यांच्या छातीवर बिल्ला असतो ना नावाचा.
आतमध्ये त्या कॉम्प्युटरला टाईप करायला होता, आतमध्ये मला जाऊ येऊ दिलं नाही. पुन्हा एक दणका दिला असा आदर उडून जातील मला मला त्यानं.
जावा, त्याकडे जाऊन फोन द्या.
आता मी काल आलोय, आता उद्याच्याला तुम्हाला तिथून ते नंबर घेतो आणि तुम्हाला नंबर देतो.
तक्रार काय होती?
तक्रार म्हणजे कसा माहिती का, महिलेला, विधवा महिला आहे महोदय, माझी माझ्या 2 नंबरची.
बर.
मग मग तक्रार घेत असताना तक्रार गेल्यावर तक्रार घेतली ना आणि आम्हाला FIR फाडायचा होता.
बर.
FIR फाडला ना, आम्हाला ती CNG दिली, तर तक्रार दिली. आम्ही म्हणत होतो की बाबा FIR फाडा, घरात येऊन मारहाण केलेली होती त्यांनी आम्हाला, भाऊजाईला आमच्या.
बर बर बर.
मग मी काल तुम्हाला कॉल करताना त्यासाठी कॉल करतो, पण ह्याने मला दम दिला लगेच, एक दणक्याचा उडवून चाल निघ म्हणला बाजूला, मग मादरचोद म्हणला, कुठला तो म्हणला.
शिवी दिली का तुम्हाला?
हा, असं म्हणलं म्हणलं तर.
शिवी दिली नक्की?
हा, शिवी दिली.
बर बर बर. तर एक काम करा.
हा.
तुम्ही पोलीस स्टेशनला जावा आणि मला फोन करा.
हा हा. चालते, तर त्यासाठी तुम्हाला कॉल करतो. काल दम द्या आल्यावर फोन करतो, पण तुमचा नंबर बी काढत असताना त्यानं दम दिला लगेच बाजूला चल हो मला नाही, मला काय काम आहे तुझा, कोणाला म्हणला तू इथं आलास म्हणला.
बरं बरं, त्याचं नाव वगैरे काय असेल तर मला सांगा.
चालते, सांगतो नंबर
हां, त्यांच्या छातीवर नाव असतं लिहिलेलं, तेवढं नाव लक्षात ठेवा आणि मला सांगा, मी लावतो फोन.
बघतो बघतो बघ. चालते चालते चालते.
काळजी करू नका, मी आहे. हां.
ठीक आहे ठीक आहे, चालतो. सेव तुमचा नंबर सेव्ह करण्यासाठी मला नाव काय तुमचं?
हां, करा करा. Ramraje Bhosale.
हा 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 आता आठवण तुम्ही सांगितलं आलं बघा लगेच.
काही प्रॉब्लेम नाही होत राहता असं. तुम्ही काय करा, ज्या पोलीस स्टेशनला आज गेलं तर जावा थोड्या वेळात.
हा हा हा. आज नाही जाय, जरा काम होतं. आता सुट्टी द्या ना साहेब, मंगळवार सोमवारपर्यंत सुट्टी द्या.
पोलीस स्टेशनला सुट्टी नसती कधी.
आता ती मला म्हणले, आम्हाला म्हणले काल म्हणले 3-4 दिवस सुट्टी द्या म्हणलं आणि मंगळवारशी काय होत नाही म्हणलं तुमचं काम.
तुम्ही जावा, तुम्ही जावा तिथं.
हा.
पोलीस स्टेशनला सुट्टी नसते. आता जावा तुम्ही, ऐका माझं आणि मला फोन करा लगेच.
बरं, एका कोण नंबर घेतो मी आणि तुम्हाला देतो नंबर.
हां, ठीक आहे. त्या माणसाचा, त्या त्या पोलिसांचा नंबर घ्या, कोण आहे बघा.
बरं बरं बरं, देतो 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 देतो.
ठीक आहे. नाव तर लक्षात आहे का?
नाव नवीनच जाऊन झालेलं ती साहेब.
अहो, नवीन झालं तरी त्यांच्या ड्रेस होता का अंगावर?
ॲड्रेस होता पण आतमध्ये मला अजून मी चौकटीत होतो, महिला मध्ये वाट्या बोलायला होत्या म्हणून मी बाहेरून तुम्हाला कॉल करा तो चौकटीच्या आत बाहेरून मी.
बरं बरं, तुम्ही काय करा, त्याचं नाव आणि नंबर द्या किंवा तुम्ही जावा आणि नाव सांगा मला.
हा. बर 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 बर.
आजच्या आज जावा, ऐका माझं.
हा.
हां.